मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची या घडीची एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं दोन ठिकाणी धडक कारवाई करण्यात आली असून दोन लोकसेवकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. अधिक माहिती अशी की दिनांक पाच जुलै रोजी येवला प्रशासकीय संकुलात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई करत दोन ले लोकसेवकांना ताब्यात घेतलं. यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं दोन टीम तयार करण्यात आल्या होत्या. पहिल्या मोठ्या कारवाईमध्ये शासकीय कामाचं बिल काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यानेच तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे बी डी ओ मच्छिंद्र धस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलं आहे. दुसऱ्या कारवाईमध्ये प्रांताधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन रहाटळ यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणाहून ताब्यात घेण्यात आला असून एकाच वेळी दोन पथकांना ही कारवाई केल्यामुळं जिल्ह्याभरात चर्चेचा विषय झाला आहे. येवला पुन्हा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का, हा सवाल आता निर्माण झाला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालवरकर मॅडम यांच्या पद स्वीकारण्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक मोठ्या कारवाया या उघडकीस आल्या आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला. हॉटेल बळीराजा उद्योग समूह घेऊन आले आहेत वर्धापन दिननिमित्त विशेष ऑफर. बळीराजा व्हेज हॉटेलच्या सातव्या वर्धापन दिननिमित्त दिनांक पाच जुलै रोजी संपूर्ण बिलावर पन्नास टक्केपर्यंतची भरघोस सूट, तसेच हॉटेल बळीराजा नॉनव्हेजच्या दुसऱ्या वर्धापन दिननिमित्त दिनांक बारा जुलै रोजी संपूर्ण बिलावर पन्नास टक्केपर्यंतची भरघोस सूट. त्वरा करा, आजच भेट द्या हॉटेल बळीराजा व्हेज व नॉनव्हेज, नगर मनमाड महामार्ग, येवला या ठिकाणी. आपले विनीत हॉटेल बळीराजा उद्योग समूह.